सीएनजी पंप देण्याच्या बहाण्याने सुमारे 15.5 लाख रुपयांची फसवणूक झालेल्या व्यक्तीस 7,10,000 रुपये परत मिळवून देण्यात नगरच्या सायबर सेलने यश मिळवले आहे. न्यायालयाच्या आदेशाने नुकतीच ही रक्कम फिर्यादीस परत करण्यात आली. याबाबत आशिष गोविंद निलंगे, राहणार नगर, यांनी फिर्याद दिली होती. त्यांना 11 ऑगस्ट 2023 ते 7 सप्टेंबर 2023 या कालावधीत मोबाईल नंबरधारक राजेश शुक्ला आणि सिद्धार्थ शुक्ला नावाच्या अनोळखी व्यक्तींनी अदानी कंपनीचे अधिकारी असल्याची बतावणी करून सीएनजी पंप देण्याचे आमिष दाखवले. त्यांच्यावर विश्वास ठेवून निलंगे यांनी विविध बँक खात्यात एकूण 15,45,500 रुपये ऑनलाईन भरले. मात्र त्यांची फसवणूक झाली. या प्रकरणी नगरच्या सायबर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 149, 420 या प्रकरणी नगरच्या सायबर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 149, 420 IT act अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सायबर सेलने फसवणूक झालेल्या व्यवहाराची तात्काळ माहिती घेऊन ज्या खात्यात फसवणूक झालेली रक्कम वर्ग करण्यात आली होती त्या बँकेशी संपर्क करून तात्काळ फसवणूक करणारे बँक खाते गोठवण्यात आले. त्यानंतर न्यायालयाच्या आदेशाने फसवणूक झालेली 7,10,357 रुपयाची रक्कम फिर्यादी यांना नुकतीच परत करण्यात आली. पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, सायबर सेलचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर सेलचे पोलीस उपनिरीक्षक Rahul Sanap, police head constable Yogesh Gosavi, Rahul Husale, police Naik Abhijit Arkal यांनी ही कामगिरी केली. दरम्यान अनोळखी व्यक्तींच्या आमिषाला नागरिकांनी बळी न पडण्याचे तसेच ऑनलाईन फसवणुकीच्या घटना वारंवार घडत असल्याने नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन सायबर सेलच्या वतीने करण्यात आले आहे. अनोळखी व्यक्तींशी आर्थिक व्यवहार करताना काळजी घ्यावी, तसेच कोणत्याही प्रकारे आर्थिक फसवणूक झाल्यास तात्काळ सायबर सेलकडे तक्रार करावी. पोर्टल हेल्पलाईन क्रमांक 1930 यावर संपर्क साधावा असे आवाहन सायबर सेलच्या वतीने करण्यात आले आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.